लहान मुलांमध्ये मैदानी खेळाचं प्रमाण कमी होऊन मुलांच्या हातातील मोबाईल पाहण्यात दिवसभरातील अनेक तास खर्ची होत आहेत. त्यामुळे मुलांमध्ये शारीरिक व्याधी उद्भवत असून दुसरीकडे विविध प्रकारच्या गेमची सवय लागून मुलं चिडचिडी होत आहेत. त्यामुळे मुलांच्या मोबाईल वापराचा प्रश्न पालकांसाठी दिवसेंदिवस चिंताजनक बनत चाललाय. मुलांच्या हातात मोबाईल खूप सहजपणे आलाय. मोबाईलचा वापर मुलांकडून जास्त प्रमाणात गेम खेळण्यासाठी केला जातो. मोबाईलवर गेम खेळताना काही गेमसाठी सबस्क्रिप्शन घ्यावं लागतं, तर काही गेम विनामूल्य उपलब्ध होतात. पालकांच्या व्यस्त दिनक्रमाचा गैरफायदा घेऊन मुलं तासनतास मोबाईलवर खेळत बसतात. त्यातून नवी पिढी मोबाईल ॲडिक्ट होत असून मध्येच पालकांनी मोबाईल काढून घेतल्यास मुलांची चिडचिड होणं, प्रचंड राग येणं, नैराश्याची भावना निर्माण होणं अशा समस्या दिसत आहेत. विशेषतः corona कालावधीनंतर ऑनलाईन शाळा आणि अभ्यासामुळं तर मुलांमध्ये मोबाईलचा वापर मोठ्या प्रमाणात वाढलाय. ही बाब धोकादायक असून पालकांनी याबाबत वेळीच दक्षता घेण्याची गरज असल्याचं मत डॉक्टर व्यक्त करतायत.
यूट्यूबवरचा कंटेंट सतत पाहणं लहान मुलांसाठी पुढे त्रासदायक ठरू शकतं. कसं? तर त्यांच्यातला कमी होत चाललेला अटेन्शन स्पॅन. लहान मुलांना यूट्यूबवर दाखवले जाणारे व्हिडिओ हे छोटे, आकर्षक असतात. तसेच त्या व्हिडिओत दिसणाऱ्या फ्रेम प्रत्येक सेकंदाला किंवा दर सेकंदाला बदलतात. तर यामुळे होतं काय, सतत बदलणाऱ्या फ्रेम व वाजणारे म्युझिक यामुळे मुलांमध्ये डोपामिन रिलीज होतं आणि लहान मुलांची फोकस करण्याची कपॅसिटी कमी होते. यासोबतच अटेन्शन डेफिसिट किंवा हायपर ॲक्टिव्हिटी डिसऑर्डर असण्याची शक्यता नाकारता येत नाही.